मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये माघार घेण्याची वेळ आता संपलेली आहे. संपूर्ण मंचरचं लक्ष लागलेलं प्रभाग क्रमांक दहा या प्रभागामध्ये मोठे मोठे रथी महारथी उभे राहिलेले आहेत आणि हे तसं पाहायला गेलं तर जे उमेदवार आता प्रामुख्याने आता समोर येत आहेत त्या प्रमुख उमेदवारांपैकी असलेले वसंत बाणखेले, जे शिवसेनेचे मोठे पदाधिकारी होते, माजी ग्रामपंचायत सदस्य होते. त्यानंतर असणारे कल्पेश आप्पा बाणखेले, हे जे कल्पेश आप्पा बाणखेले आहेत हे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचे भाचे आहेत. आणि त्याचबरोबर पाहायला गेलं अ, तर स्वप्नील बेंडे हे ही माजी ग्रामपंचायत मंचर ग्रामपंचायतचे माजी सदस्य होते. पक्षामध्ये त्यांचं वजन होतं, पक्षाचे ते पदाधिकारी होते. आणि त्याचबरोबर सुहास बाणखेले यांचं राष्ट्रवादी पक्षामध्ये मध्ये चांगले पदाधिकारी होते आणि मोठं अ, त्यांचं जनमत होतं. हे सर्व जे अ, उमेदवार आहेत हे तसं पाहायला गेलं तर मंचरच्या नगराध्यक्ष पदाचेच उमेदवार आहेत असं म्हणावं लागेल. मात्र हे सगळं असताना अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये मंचरकरांनी ह्या सर्व उमेदवारांना का मतदान करावं, अ, ते त्यांचं व्हिजन काय आहे अ, आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत. अ, आपल्यासोबत आता वसंत बाणखेले आहेत, जे अ, माजी मंचर ग्रामपंचायत सदस्य आहेत. अ, भाऊ एक मिनिट. हो, नमस्कार. अ, तुम्ही प्रभाग क्रमांक दहामध्ये उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अ, तुम्ही याआधीही मंचर अ, ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व केलेलं आहे. अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये मतदारांना एक प्रश्न पडलाय की वसंत बाणखेलेलाच का मतदान करावं, काय असणार त्यांचं येणाऱ्या काळामध्ये मंचरचं व्हिजन, कसा विकास करणार आहे, काय सांगा?
मंचर नगरपंचायतची अ, नव्याने ही अ, प्रथमतः निवडणूक होत आहे. त्यानिमित्तानं अनेक इच्छुक आपल्याला या गावामध्ये पाहायला भेटले नगराध्यक्ष पदाच्या निमित्तानं. परंतु नगराध्यक्षपद हे ओ बी सी महिलेसाठी आल्यामुळं अनेकांची निराशा झाली. त्याच्यामुळं वर असलेले सर्व इच्छुक हे वार्डामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळं मातब्बर उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे <coughs> प्रभाग क्रमांक
मतदारांचाही तोच प्रश्न आहे की एवढे तुल्यबळ उमेदवार तुमच्या समोर आहेत, तुम्हालाच का त्यांनी निवडून द्यावं?
प्रभाग क्रमांक दहामध्ये जरी तुल्यबळ उमेदवार असले सगळे, नावाने तुल्यबळ असणं वेगळं आणि कामानं तुल्यबळ असणं वेगळं. ही लोकं कशासाठी उभी राहिलेली आहे याचा पण अभ्यास नागरिकांनी केला पाहिजे. कारण ही निवडणूक मुळात ही गावच्या विकासाची निवडणूक आहे. कोणत्या जाती धर्माची, कोणत्या नावागावाची, कोणत्या जथ्याची ही अशी निवडणूक नाही आहे. कोणत्या समाजाची अशी निवडणूक ही बिलकुल नाही आहे. ही गावच्या विकासाची निवडणूक आहे. मुळात गावचा विकास हा महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं मी त्या वार्डातील नव्हे तर मंचर शहरातील प्रत्येक नागरिकांना आव्हान करेल का आपल्या कामाची हक्काची माणसं त्या ठिकाणी पाठवा, ज्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा आहे परंतु आपल्या शहराशी बांधिलकी नसलेली ही काही लोक त्या त्या मतदारसंघामध्ये उभे आहे. माझ्या वार्डमध्ये देखील तसाच प्रकार आहे. आपल्या नावापुढं नगरसेवक ही पाटी लावावी आणि आपण नगराध्यक्ष व्हावं ह्या एका हौसेपोटी आलेली ही लोकं आहे. ही हौसेची निवडणूक नाही आहे, तर ही विकासाची निवडणूक आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की नागरिकांनी प्रत्येक उमेदवाराचा अभ्यास केला पाहिजे. मी हा काय वार्डचा उमेदवार नाही, पहिला एक तुमचा गैरसमज पुसून टाका.
प्रभागाचा.
मी एक प्रभागाचा उमेदवार नाही आहे. मी ह्या गावचे सार्वजनिक प्रश्न सातत्याने मांडत आलेलो आहे. मी जेव्हा ग्रामपंचायत सदस्य होतो त्यावेळेस ह्या वार्डामध्ये लोकांनी मला, मी जरी बाणखेलमाळ्यामध्ये राहत होतो त्यावेळेस देखील मला ह्या वार्डातून या लोकांनी माझं काम पाहून मला चांगल्या प्रकारचं मतदान देऊन या ठिकाणी मला निवडून आणलं. मंचरची सर्वात अगोदर भुयारी गटर योजना ही संकल्पना मी माझ्या काळामध्ये राबवली, जेणेकरून मंचरमध्ये आपण पूर्वी पाहिलं सिमेंटचे गटारी होतात, त्याच्यावरती फरशा टाकल्या जायच्या, मच्छर यायचे. हा संपूर्ण प्रकार मी ह्या भैरवनाथ आळीमध्ये सदस्य असताना तर संपूर्ण भुयारी गटरचं काम अतिशय उत्तम प्रकारे त्या ठिकाणी केलं. मंचरचे अनेक प्रश्न असेल त्यामध्ये चौदा कोटीची पाणी योजना म्हणजे चौदा कोटीच्या पाणी योजना पहिल्या प्रथमतः पाच कोटीची पाणी योजना आणि त्यानंतर त्या पाणी योजनेचं चौदा कोटीच्या पाणी योजनेत रूपांतर करण्यात आलं. अशी एक मोठी स्कीम त्या ठिकाणी मंचरकरांच्या सोयीसाठी त्या कालखंडामध्ये उभारली गेली आणि तेच पाणी आज या गावाच्या नागरिकांचे तहान भागवत आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की नुसता वार्डचा विचार करून मला माझं भूमिका मांडायची नाही आहे, तर मला गावाची भूमिका ही सातत्याने मांडलेली आहे. तुम्ही मला जर सगळ्यांनी पाहिलं असेल तर घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, नळपट्टी असेल, त्याचप्रमाणे बाजारतळ असेल, सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले रोड असेल, याच्यामध्ये झालेला सगळा भ्रष्टाचार असेल, चुकीच्या पद्धतीने जी झालेली कामं असतील ती सातत्याने मी मीडियाच्या माध्यमातून त्याविरुद्ध सातत्याने आवाज उठवलेला आहे. वार्ड क्रमांक दहामध्ये जर प्राथमिक प्राधान्याने जर पाहिलं पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराज चौक तर पोस्ट ऑफिसपर्यंत हा संपूर्ण रोड माझ्या येण्या जाण्याचा आहे. परंतु त्या काळामध्ये बांधलेल्या कॉन्ट्रॅक्टरनी तो रोड अशा प्रकारे बांधलेला आहे का त्याला कोणत्या बाजूनी गटर नाही आहे, ड्रेनेज सिस्टीम नाही आहे आणि तो रोड अक्षरशः पावसाळा असो, उन्हाळा असो आणि हिवाळा असो त्या ठिकाणी प्रचंड पाणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. लोकांच्या अंगावरती गाड्या गेल्यावरती ते संपूर्ण पाणी उडतं. त्याच्यामुळं त्या रोडची सुद्धा त्या वेळेच्या कॉन्ट्रॅक्टरनी अक्षरशः म्हणजे मातीमोल भावानी ते सगळं काम केलेलं आहे. आणि प्रभाग क्रमांक दहामध्येच देखील आता विकासाची कामं जोरात चालू आहे, परंतु त्या बाजूला जे भाजी मंडई उभी राहिलेली आहे ती भाजी मंडईच्या देखील बातम्या तुम्ही माझ्या सातत्याने पाहिल्या असतील का त्या भाजी मंडईमध्ये एक चार चार पाच पाच फुटाचे ओटे बांधलेले आहे, ती सगळी भाजी मंडई ओस पडलेली आहे. या शहराला बाजाराची एक चांगली आठवडा बाजाराची आणि एक भाजी बाजाराची चांगली व्यापारी येत होते ते सगळे व्यापारी या निमित्ताने या विकासाच्या नावाखाली ते सगळे व्यापारी त्या ठिकाणी येत नाही. मंचर शहराचे अगोदरच इंडस्ट्रीयल एरिया नसल्यामुळं शेतीवरती आधारित असलेलं ही ग्रामव्यवस्था आहे, त्याच्यामुळं भाजी बाजार देखील मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त केलेला आहे. त्या भाजी बाजारमध्ये आज कोणी येत नाही. त्या भाजी बाजारमध्ये गेलं रात्रीचं पाहिलं तर दारू पिणारे, गांजा ओढणारे आणि इतर काही कर्म करणारी लोकं त्या ठिकाणी आपल्याला सातत्याने दिसतात. मग एवढी मोठी मंडई कशासाठी उभारली? त्या मंडईच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की शिवोंनी एक पथविक्रेत्याची निवडणूक या निमित्तानं घेतली की या शहरामध्ये आपल्याला पथविक्रेत्यांना चान्स देऊन एक त्यांची संघटना उभी करायची. पर ही संघटना उभी करीत असताना त्या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम लावला. माझ्या नियोजनाखाली सगळे त्या ठिकाणचे असणारे भाजी मंडईवाले, भाज्या पथविक्रेते एकत्रित झाले आणि त्यांना मी समजून सांगितलं. त्या ठिकाणी काही परप्रांतीय लोकांची नावं देखील घुसवली होती. ही सगळी नावं कमी करण्याची सा साठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु ती कामं नावं कमीच न झाल्यामुळं त्या ठिकाणची निवडणूक सर्वांनी मिळून कॅन्सल केली. आणि ते ओटे, त्या ओट्यावरती यांना मंचर नगरपंचायतचे जे सी ओ आहे त्यांनी त्या सर्व गोरगरीब भाजीपाले विक्रेते असेल त्यांना त्या ठिकाणी नंबरिंग देऊन बसण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, परंतु आतमध्ये मार्केट रोडवरती असल्यामुळं त्या ठिकाणी लोकं जायला भाजी विक्रेते तयार नसल्यामुळं एकतर ती रो रोडवरती बसतात, कारण लोकां त्यांचा धंदा शेवटी महत्त्वाचा असतो. त्यामुळे पूर्वी जी बाजारपेठ मंचर शहरामध्ये भाजी बाजार होता तो देखील उद्ध्वस्त झालेला आहे आणि आता नव्याने निर्माण झालेला भाजी बाजार हा देखील उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र चालू आहे.
कोणाच्या मार्गावर?
त्याच्यामुळं मला असं वाटतं की या शहराला कुठंतरी या शहराची अर्थव्यवस्थेला नख लावण्याचं काम करण्याचं उद्योग एकूण भ्रष्ट सत्ताधारी आहे ते करतात, असा माझा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे. त्याचप्रमाणे त्याच विभागामध्ये असलेली ही सर्व सार्वजनिक मंदिरं असतील, मुक्ताबाईचं मंदिर आहे, गेले अनेक दिवस सातत्याने जिला आपण या गावची देवी मानतो ते मंदिर देखील ओढ्याच्या कडेला एक भग्न अवस्थेमध्ये उभे आहे. मी शिवंशी त्यावेळी चर्चा केली, एक पाच सहा गुंठ्याची जागा ते म्हणले आपण कलेक्टरकडनं मागून घेऊ आणि ती सहा गुंठ्याचा लँड आपण त्या मुक्ताबाई मंदिर आणि बाजूला असलेल्या दोन तीन मंदिरासाठी ते सगळा सुसज्ज असा परिसर करू, हे सुद्धा एक माझा मानस आहे. मी तुम्हाला मागाशी या निमित्ताने एक सांगितलं का मी नुसते वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दहाचे प्रश्न मांडलेले नाही आहे. सर्वात महत्त्वाचा ज्या वेळेस नगरपंचायत मंचरमध्ये झाली त्यावेळेस या ज्यांनी या मंचर नगरपंचायत आणली आणि लोकांना न विचारता ही आणली त्यावेळेसच माझा खरा अर्थाने विरोध होता की ही नगरपंचायत या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे. सरकार जेव्हा देईन तेव्हा आपण ती नगरपंचायत करू, परंतु बळच मागून घेतलेला हा सर्व प्रकार होता. नागरिकांना विश्वासात न घेता एक पाच पंचवीस टकुळे जमा झाली त्या ठिकाणी आणि कोणाला नगराध्यक्ष व्हायचं होतं, कोणाला नगरसेवक व्हायचं होतं, त्याच्या निमित्ताने त्यांनी तो सगळा अट्टाहास घातला आणि या गावकऱ्यांच्या गळ्यामध्ये हे नगरपंचायतचं घोंगडं अडकवण्याचा त्यांनी काम केलं. पेढे खाल्ले, लाडू खाल्ले छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि नंतर त्यांच्या असं लक्षात आलं का आपण केलेली चूक आता काय करायचं. परंतु एकदा केलेली चूक ही प्रशासनामध्ये कधी दुरुस्त होत नाही. त्याच्यामुळं आता आपल्याला या सर्व गोष्टींना खऱ्या अर्थानं सामोरे जायला लागणार आहे. हे सामोरे जाण्याचा प्रयत्न करत असताना ज्या वेळेस नगरपंचायतनी घरपट्टी वा वाढवली, जी घरपट्टी एकदम डबल टिबल झाली, दीड एक रुपयाची घरपट्टी सहा ते सात रुपयांनी झाली. त्याच्या वेळेस नागरिकांना ज्या ज्या वेळेस लेटर आले त्या त्यावेळेस नागरिकांच्या असं लक्षात आलं की आपण पूर्वी कमी पैसे भरायचे, आता जास्त पैसे भरायचे. हे कोणत्याही राजकीय पक्षाच्या लक्षात आलं नाही. माझ्यासारखा आणि अमर कराळेसारखा एक सामाजिक कार्यकर्ता, आम्ही दोघांनी त्या सर्व घरपट्टीचा अभ्यास केला आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन करून सिवनला प्रथमतः वृत्तपत्राला बातमी दिली, नागरिकांना जागृत केलं की कशा कशावरती कशा कशा प्र स्वरूपाचे कर लादलेले आहे आणि ते कर लादत असताना कसा अन्यायकारक ही कर रचना आहे हे मी नागरिकांना प्रथम समजून सांगितलं. वृत्तपत्रांनी देखील त्या सर्व बातम्यांची दखल घेतली. त्यानंतर सर्व मंचर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, इतर पक्षाचे कार्यकर्ते देखील जमा झाले आणि त्याविरुद्ध आवाज उठवण्याला सुरुवात झाली. हा आवाज उठवताना घरपट्टी कमी झाली पाहिजे, गोठ्यावरील कर कमी झाली पाहिजे, मोकळ्या जमिनीवरील कर कमी झाली पाहिजे, हा सगळा अट्टहास हा हा सगळा सगळा अभ्यास आम्ही सर्व लोकांनी केला. त्यामध्ये माझी भूमिका महत्त्वाची होती, अमर कराळे यांची, ॲडव्होकेट अमर कराळे यांची भूमिका देखील महत्त्वाची होती. अतिशय चांगल्या प्रकारच्या कररचना या शहरामध्ये, म्हणजे जी वाढलेली कररचना आहे ती कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि ती कमी करून घेतली, जेणेकरून ही कररचना गेल्या म्हणजे जर ही चोवीस पंचवीसला जर झाली असेल तर ही पाच ते सात वर्ष ही कररचना ह्या स्वरूपामध्ये राहणार आहे. आणि याच्यानंतर देखील ग्रामस्थांना मला असं सांगायचं आहे का ही कररचना त्यानंतर देखील जसा रेडी रेकण्याचा रेट वाढणार आहे त्या प्रकारे ती कररचना पुढील काळामध्ये आपल्याला ती भरावी लागणार आहे. आणि ही भरत असताना आपल्याला ही लोकं ज्यांनी ही नगरपंचायत ह्या शहरामध्ये आणली ती लोकं ह्या विषयावरती बोलायला तयार नाही आहे, कारण ह्या लोकांच्या मुळात प्रॉपर्ट्या कमी आहेत, ज्यांच्या प्रॉपर्ट्या जास्त आहे, ज्यांचे टॅक्सेस जास्त आहे या शहराला, त्या लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात यामध्ये तकलीफ झालेली आहे. व्यावसायिक गाड्यांना वेगळे कर लागलेले आहे, घरगुती गाड्यांना वेगळे कर लागलेले आहे. त्याचप्रमाणे त्या बिल्डिंगमध्ये असणाऱ्या पतसंस्था असतील, त्या इमारतीमध्ये असणाऱ्या सलून व्यावसायिक असेल, इलेक्ट्रॉनिक दुकान असेल, यांना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कर रचना ह्या शहरामध्ये कशी आकारली गेलेली आहे हे मी नागरिकांना त्या काळामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांचा काही याच्यामध्ये सहभाग नसतो कारण वाढ वडील ते सगळी प्रॉपर्टी घेत असतात.
बरोबर,
मी सगळा ज्येष्ठ नागरिकांनी मला त्यावेळेस अनेकांनी फोन केले का याच्यात लक्ष घालून तुम्ही काहीतरी दुरुस्त करा, ते दुरुस्तीचं करण्याचं काम देखील मी केलेलं आहे.
नक्कीच. आता ही सगळी तुम्ही ही सगळी तुम्ही कामं केलेली आहेत.
हां,
भविष्यामध्ये तुम्हाला मतदार मतदार जे आहेत त्यांनी त्यांचं मतरूपी दान तुमच्या पदरात टाकावं असं तुमचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अजून काही तुमचं विकास कामांचं विजन आहे का?
नाही, माझं विकास कामाचं विजन आहे. या शहरामध्ये नगरपंचायत झाल्यापासून शंभर दीडशे कोटीची कामं झालेली आहे. एक अतिशय चांगल्या प्रकारचा फंड या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. हा फंड उभा राहत असताना वास्तविक पाहता तशा प्रकारची कामं या शहरामध्ये होणे गरजेची होती, परंतु ज्यांची सत्ता आहे त्यांनी हा फंड आणला, परंतु हा फंड आणल्यानंतर त्याचं वाटप करण्यात आलं. वास्तविक पाहता फंडाचं वाटप होत नसतं, फंडाचं काम होत असतं, परंतु ही लोकांनी त्याचं वाटप केलं कार्यकर्त्यांना दहा दहा पाच पाच टक्क्यांनी ही लोकांनी सगळ्यांनी कामं विकली.
काम होतं.
आणि आजची अशी कंडिशन आहे, माझ्या वार्डमधला रोड तुम्हाला जर सांगायचा का त्या रोडला एक नॅशनल अवॉर्ड द्यायला पाहिजे. मला आठवत नाही किती रुपयाचा आहे, वीस पंचवीस लाख रुपयाचा तो रोड आहे. त्या जो सुन्ना जुम्मा मस्जिदच्या बाजूने तो रोड तर चौंडेश्वरी गल्लीपर्यंत गेलेला आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडला आज तीन ते चार महिने झालेले आहे, छोटे छोटे असे पॅच मारलेले आहे. चार वेळा तो रोड दुरुस्त केलेला आहे. मी आणि कराळे आम्ही त्याच्यावरती वरती त्याच्यावरती तक्रार दाखल केलेली आहे का हा रोड ज्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो रोड आज पूर्ण उखडलेला आहे आणि त्याचे पॅचेस बघा तुम्ही तिथं झाल्यावर तुम्हाला ती वास्तवता दिसेल. मग अशा प्रकारचे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर ह्या सत्ताधारी पक्षाकडून निर्माण झालेले आहे. फक्त गावाच्या विकासाचं नाव घ्यायचं आणि स्वतःच्या घराचा विकास करायचा ही एक संकल्पना घेऊन ही सर्व लोक नगरपंचायत लुटण्याच्या बहाण्याने नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये सामील झालेली आहे. त्याच्यामुळं मला या सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं का पक्ष जात भेद हे न बघता लढणारे कार्यकर्ते, समाजासाठी योगदान देणारे कार्यकर्ते, ते कोणत्याही पक्षात उभे असू दे, त्यांना तुम्ही त्यांच्या कामाच्या स्वरूपाप्रमाणे त्यांना आणखीन एक संधी सगळ्यांनी दिली पाहिजे, जेणेकरून या शहराचा आवाज बनून ते कार्यकर्ते त्या सभागृहामध्ये मांडतील का जे कोणाचे एजंट नसतील, जे कोणी आमदार खासदार यांच्या जीवावरती उभे राहिलेले कार्यकर्ते नसतील, स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचं नेतृत्व आणि स्वतःवरती असलेला विश्वास असले असणारे नगरसेवक आपल्याला त्या सभागृहामध्ये गेले पाहिजेत का ते जनतेचा खरा आवाज असतील. उगाच साहेबांच्या सावली आणि दादांची सावली म्हणून मला तिकीट द्या आणि मग मी त्या ठिकाणी काम करेल. अरे साहेब आणि दादा नसेल तर तू काय करणार? माझं असं म्हणणे, तुम्ही काय करणार? मग
नक्कीच ही सगळी विकास कामं वसंत बाणखेले यांनी केलेली आहे. या व्यतिरिक्त इतरही विकास कामं त्यांना निवडून आल्यानंतर करायचे आहेत. बरोबरच भ्रष्टाचार थांबवायचा आहे, झालेला भ्रष्टाचार जो आहे त्याच्यावर चौकशी करून कारवाई झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. याकरता मतदारांनी त्यांना मतदान द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरोधात राहिलेले जे उमेदवार आहेत ते फक्त नावाने तुल्यबळ आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र मी कामाचा माणूस आहे, त्यामुळे मतदार यांनी तुमचं मतदान रूपी दान हे माझ्या पारड्यात टाकावं असं वसंत बाणखेले यांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.